सोशल मीडियावर लाईक्स आणि प्रसिद्धी मिळविण्यासाठी अनेकजण आपल्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करतात. असाच एक प्रसंग उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद जिल्ह्यात घडला आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं ते. पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. घराच्या बाल्कनीत रील शूट करत असताना मुलीचा मोबाईल बाल्कनीतून खाली पडला. मोबाईल पकडण्यासाठी मुलीने धडपड केली, मात्र मोबाईल वाचविण्याच्या नादात तीही खाली पडली. खाली पडल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत विव्हळत असताना अनेक लोक तिच्या आजूबाजूला गोळा झाले. जखमी मुलीला रुग्णालयात दाखल करण्यासाठी स्थानिकांनी धडपड केली. मुलीची आईही या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ती मुलीला ओरडू लागली, पण मुलगी त्याही अवस्थेत आई वडिलांना बोलव असे आर्जव करत होती. स्थानिकांनी तिथेच उभ्या असलेल्या एका वाहनात टाकून मुलीला रुग्णालयात दाखल केले. दरम्यान प्रत्यक्षदर्शींनी काढलेल्या या व्हिडिओमध्ये मुलीची आई तिला बोल लावताना दिसत आहे. रील बनविण्याच्या तिच्या छंदावर बोलत असताना आई म्हणते की ही वाईट मुलगी आहे, आईवडिलांचे नाव धुळीस मिळविण्याचे काम करत आहे. प्रत्यक्षदर्शींनी वेळीच या मुलीला रुग्णालयात दाखल केल्यामुळे तिचा जीव वाचला असून ती आता धोक्यातून बाहेर आहे. तसेच तिच्या दुखापतीवर उपचार सुरू आहे. दरम्यान या व्हिडिओवर अनेक युजर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजरने म्हटलं, कशाला पाहिजे असली मस्ती. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.